Ichalkaranji नजीक चंदूर येथे राहणाऱ्या वैभव पुजारी याचा 2 महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झाला आहे. काल सकाळी तो आपल्या मित्रांसोबत दुचाकीवरून रुई मार्गावरील शेताकडे निघाला होता. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तो लक्ष्मी मंदिराजवळ पोहोचताच काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकी अडवून वैभवला खाली पाडले आणि त्याच्या मित्राला बाजूला ढकलले. यावेळी हल्लेखोरांनी धारदार हत्याराने वैभवच्या दोन्ही हातांवर सपासप वार केले. जीव वाचविण्यासाठी वैभव सैरभैर पळताना जमिनीवर कोसळताच पुन्हा त्याच्या डोक्यात वार करून हल्लेखोर पसार झाले. त्यानंतर वैभवच्या मित्राने त्याला उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. वैभवच्या प्रेमविवाहात अडथळा असणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांनीच हल्ला केला असावा असा संशय व्यक्त करत पोलिसांनी त्यानुसार तपास सुरू केला आहे. दरम्यान जनावर चोरीचे गुन्हे दाखल असलेला जखमी वैभव पुजारी याच्या विरोधात शिवाजीनगर, शहापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोली, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.